हिने कच्छी भाषेमध्ये बोलण्याचा प्रयत्न केला. आजोबा त्याच कच्छी भाषेला भुरळले आणि तिला घरामध्ये घेतलं. घरामध्ये घेतल्यानंतर तिने टॉयलेटला जाण्याचा बहाणा केला, परंतु त्या आजोबांना वाटलं की मी एका कुठल्या तरी पुरुषाशी बोलतोय, परंतु पुरुषी वेशात होती ही ज्योती भानुशाली. ही ज्यावेळी बाथरूममध्ये गेली त्यावेळेला काकांना तिने बोलवलं, पाईप तुटल्याचा बहाणा केला. काका पाहायला आले, जोरदार काकांना धक्का दिला, बाथरूममध्ये बंद केलं आणि थेट बेडरूममध्ये जाऊन तिने सोन्या चांदीची बॅग आहे ती घेऊन फरार झाली. घरामध्ये अजूनही इतर महागड्या वस्तू होत्या, टेबलवर महागडं घड्याळ होतं, मोबाईल होता. एवढंच नाही तर ज्या ठिकाणी ही बॅग होती त्याच्या वरच्या ड्रॉवरमध्ये 3 लाखांची कॅश आणि 25 तोळे सोनं होतं, परंतु ते तिला दिसलं नाही आणि तिने शोधण्याचा देखील प्रयत्न केला नाही. तिने जे आहे की हे सोनं चोरलं आणि घेऊन पसार झाली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ती नवसारी इथे राहणारी आहे. नवसारीवरून ती ट्रेनने आली. सुरुवातीला तिने तुंगारेश्वरवरून रिक्षा पकडली, शास्त्रीनगरमध्ये आली, हा संपूर्ण चोरीचा बनाव आखला आणि पुन्हा रिक्षा पकडून ती आनंदनगरमध्ये गेली. आनंदनगरमध्ये एका बॅगच्या दुकानात गेले, तिने एक नवीन बॅग देखील विकत घेतली आणि ही संपूर्ण सोन्याची बॅग जी आहे ही दुसऱ्या बॅगेमध्ये शिफ्ट केली आणि पुन्हा नवसारीला आपल्या घरी शिफ्ट झाली. परंतु तिचा हा येण्या जाण्याचा पूर्ण ड्रामा जो आहे CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाला होता. तिच्या चालण्यावरून पोलिसांना डाऊट आला आणि घरातल्या लोकांशी चर्चा केली. ज्यावेळी घरातल्या लोकांना हा व्हिडिओ दाखवला त्यावेळी तिच्या डोक्यावर एक स्कार्फ होता आणि स्कार्फच्या माध्यमातून ओळखले हा स्कार्फ हा भानुशाली कुटुंबियाच्या घरातलाच होता.